आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
काल सकल हिंदू समाजाने सगळ्या लोकांनी अकोला येथे कलेक्टर ऑफिसवर संघर्ष मोर्चा काढला होता. हजारोच्या संख्येनं हिंदू एकवटला होता आणि त्यामध्ये बांगलादेशमध्ये राहणारे जे आपले हिंदू बांधव आहे, बौद्ध बांधव आहे, जैन बांधव आहे, ख्रिश्चन बांधव आहे, यांच्यावर जो अत्याचार चालू आहे तो जर थांबला नाही तर आपल्या देशात असलेले बांगलादेशी हे आपल्याला उधळून काढायचे आहे. आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आम्ही विनंती केलेली आहे, जर सारख्या शब्दात ते ऐकत नसतील तर ज्या पद्धतीनं आपण पाकिस्तानची आर्थिक कोंडी केली, सर्जिकल स्ट्राईक केली, एअर स्ट्राईक केली, त्या पद्धतीनं त्याचा धडा या यांले बांगलादेशी लोकांले आपण शिकवावा. कारण या बांगलादेशवर जेव्हा आपत आली होती तेव्हा आपल्या स्वर्गवासी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी त्यांना मदत केली होती. आज ते भारताचे उपकार भुललेले आहे. जर त्यांनी उपकाराची जाण नसेल तर त्यांनी भारताने आपला इंगा दाखवला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे मोदी साहेबांना.